हॅलो, श्री स्वामी समर्थ. तर आत्ता वाजलेले आहे सकाळचे सहा. सहा वाजता मुलांचा टिफिन तर जातोच. तर कढईमध्ये मी कांदा तेल टाकून कांदा, जिरं, मोहरी व्यवस्थित परतून घेतलेला आहे. त्यानंतर जे वर्षभराचा मसाला असतो तो टाकून अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर टमॅटो टमॅटो हे सहा ते सात आहेत. मुलांच्या टिफिनसाठी आज टमॅटोचीच भाजी होते. व्हिडिओ खूप दिवसांनी टाकत आहे, त्यामुळे सुरुवात केलेली आहे तर टाकायला. तर असो, टमॅटो झाल्यानंतर मीठ टाकायचं आहे. पीठ झाल्यानंतर थोडीशी अशी चिमूटभर साखर टाकून एक वाफ द्यायची आहे. टिफिनसाठी ही पटकन अशी भाजी होणारी आहे. आणि घरात काहीच भाजी नसेल तर फ्रीजमध्ये टमॅटो अवेलेबल असतात. चार पाच टमॅटो असेल तर ही तीन ते चार माणसांसाठी ही भाजी पुरेशी होते. कणिक मळायला घेणार आहे. त्यानंतर कणिक मळून झालेली आहे. परत भाजी एक वाफ झाल्यानंतर जास्तीत जास्त दोन ते तीन मिनिटाची वाफ द्यायची आहे. परत भाजी जास्त मेल्ट करायचे नाही, असे फोडे फोडेच ठेवायचे आहेत. पाहू शकता. त्यामध्ये नंतर कूट टाकून व्यवस्थित फ्राय करून जायचं, क करून घ्यायचं, कारण की त्यातलं जे पाणी असतं ते पूर्ण निघून जातं आणि टिफिनमध्ये अशी ओलसर अशी भाजी लागत नाही. फास्ट फ्लेमवर पाणी काढून घ्यायचं. छान अशी भाजी होते. त्यानंतर मुलांच्या टिफिनसाठी चपात्या हे मी करायला घेतलेल्या आहेत. चपाती करताना तर मी तुम्हाला दाखवलीच आहे कशा प्रकारे त्रिकोणी चपातीची घडी घडीचीच चपाती असते. सुरुवातीला त्रिकोणी करायची, त्यानंतर गोल करून अशी. पीठ भिजत नसल्यामुळे सुरुवातीच्या चपात्या ह्या फुगत नाही. टिफिन गेलेला आहे मुलांचा. असो, गुरुवारच्या पूजेची तयारी आहे. पाटाखाली स्वस्तिक काढून हळदी कुंकू वाहून घ्यायचं. त्यानंतर जे तुमच्याकडे वस्त्र पीस असेल ते ठेवायचं. त्याच्यावर एक वाटी तांदूळ ठेवून गडव्यामध्ये पा आंब्याची पानं ठेवायची आहेत. त्यानंतर नारळाला हळदी कुंकू, वेणी ही मी घरीच बनवलेली आहे फुलां फुलं घेऊन, कारण की वेणी ही मला येते. त्यापेक्षा ते मार्केटमध्ये वीस पंचवीस रुपये वेणीला घालवण्यापेक्षा वीस पंचवीस रुपयाची फुलं घेऊन यायची, वेणी होते, देवांनाही फुलं होतात. तर असो, केळीचा मी एक डझनचा घडच आणते. मुलांना केळी खायला भेटतात आणि हे ते पाच फळं घेऊन या. असं नाही की हेच पाहिजे तेच पाहिजे. जेवढी साधी पूजा असेल, म्हणजे जे तुमच्याकडे असेल त्या पद्धतीने पूजा केली तर चालेल. माझ्याकडे ते मु मुकुट हे मला आवडतच नाही, कारण की हे कलश, नारळ ही पूजा खूप छान दिसते. नारळाला मुकुट लावायचं, परत ते साडी वस्त्र म्हणून नेसवायचं, तर त्यापेक्षा ही पूजा खूप छान वाटते आणि ही पूजा खरोखरची पूजा असल्यासारखी वाटते.
मंगळसूत्र आणि नथ हे मी घातलेले आहे. वेणी, चुनरी अंगावर ठेवलेली आहे आणि हळदी कुंकवाचा आपला टिलक लावायचा आहे. पाटासमोर छोटीशी अशी रांगोळी काढायची आहे. तुम्हाला जी आव असेल ती साधी एक फूल काढलं तरी चालेल. छान अशी रांगोळी काढून एका साईडला सुपारी ठेवायची आहे. सुपारी ही गणपतीचं प्रतीक असं गणपतीच्या ह्याने सुरुवात करून पूजेला सुरुवात करायची आहे. तर असो, पाहू शकता माझी पूजा अशी सुंदर अशी संपन्न झालेली आहे. फळं ही अशी पाच प्रकारची घेतात, ज्यांना जे जमतं तसं करतातच, पण मला केळीचा घडच छान वाटतो, कारण की एकच फळ व्यवस्थित असं आणून घरीही मुलांना होतं आणि देवाच्या पूजेसाठीही होऊन जातं. तर देवीची अशी मी पूजा मांडलेली आहे. हळदी कुंकू वाहिलेलं आहे, पुस्तकही ठेवलेलं आहे. पुस्तकांनाही छान हळदी कुंकू वाहून दीप प्रज्वलित करण्यासाठी दीप प्रज्वलित केल्यानंतर खाली तांदूळ ठेवायचा आहे. तांदळाला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतरच दिवा प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याची पूजा करून घेतल्यानंतर त्याला एक फूल व्हायचं आहे. अगरबत्ती छान वाहून पूजा संपन्न माझी पूर्ण झालेली आहे. आता फक्त पुस्तक वाचायचं राहिलेलं आहे. तर असो, कोणाकोणाच्या घरी वेग ज्या पद्धतीने कुठल्या पूजे पद्धतीने पूजा करतात ते मला सांगावे आणि कशी वाटली माझी आजची पूजा तेही मला कमेंट्स करून सांगा. तर असो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वैभव लक्ष्मीची पूजाही माझी झालेली आहे. शुक्रवारही झालेली आहे, गुरुवार. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण का व्हाव्यात अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज वार आहे गुरुवार. गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तर मी तुम्हाला पू पूजा दाखवणार आहे. पूजा पूर्ण मांडून झालेली आहे. आता म्हणजे पुस्तक वाचायचं आहे. तर त्याआधी सर्व ताईंना मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही पूजा कशी मांडता, काय काहींकडे वेगळ्या पद्धतीने पूजा मांडतात, काय काहींच्या इथे वेगळ्या पद्धतीने वाग मांडतात. खरं तर जेवढी साधी तुम्ही पूजा मांडेल तेवढीही चांगले. आता मार्केटमध्ये जे आले आहेत की मुकुट लावा, परत ती साडी नेसवा, तसं न करता कलश घ्यायचा, कलशावर नारळ ठेवायचा, आंब्याचे पानाचे ढाळे असेल तर ती घालायची, हळदी कुंकू व्हायचे, फळ पाच फळं नसेल तर प्रत्येकाला अवेलेबल नसतं की पाच फळं, केळीचे एक काय म्हणतात बारा एक डझन केळी घेतली तर सहा केळी देवापुढे मांडायची आणि सहा केळी घरामध्ये प्रसाद म्हणून मांड वाटायची. सुंदर अशी पूजा होते, साधी सोपी अशा प्रकारे मी पूजा तुम्हाला दाखवलेली आहे. तर ज्या कोणी नवीन माझे व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा, तर असो व्हिडिओला पण लाईक करा. तर माझी ही पूजा पूर्णपणे झालेली आहे, मी तुम्हाला दाखवते. सुंदर अशी पूजा झालेली आहे. आता हे पुस्तक वाचायला मी घेणार आहे, तर पाहू शकता मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवणार आहे. तर असं व्हिडिओ तर मी तुम्हाला उपवासाची भाजी दाखवणार आहे. मी साध्या सोप्या पद्धतीनेच केली. बटाटे शिजवून घेतलेले, बटाटे शिजवताना मी शेंगदाणेही एका वाटीत शिजवून घेतलेले आहेत. कढईमध्ये फक्त मिरच्या मी परतून घेतलेल्या आहेत. मिरच्या टाकून पाहू शकता शेंगदाणे मी शिजवून घेतलेले आहेत. बटाट्याबरोबर शेंगदाणे शिजवून घेतलेले आहेत. शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर बटाटा टाकायचा. बटाटा टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. काय काहींना जास्त मी आणि बटाट्याला थोडंसं जास्तच मीठ लागतं, अंदाजाने ज्याच्या त्याच्या मीठ टाकावं. आणि शेंगदाण्याचा कूट थोडासा एक चमचा टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हा बटाटा व्यवस्थित परतून घेतल्यानंतर खूप चविष्ट लागतो आणि छान टेस्ट लागते. आणि मी एका साईडला भाकरी करून घेणार आहे उपवासाची. साधा सोपा मेनू केलेला आहे, कारण की खिचडी ही खाण्याची इच्छाच नव्हती. तर साध्या सोप्या पद्धतीने मी आज उपवासाची भाजी केलेली आहे बटाट्याची आणि राजगिऱ्याची पीठ होतं त्यामध्ये मी भाकरी केलेली आहे. तर छान असा म्हणजे भूकही लागत नाही आणि व्यवस्थित अशी भाजी आणि भाकरी असली की दिवसभर काम करायला ओके वाटतं. तर असो, भाकरी वे थापून झालेली आहे, पाहू शकता एकदम पांढरी शुभ्र. हे भाकरीचं पीठ मी साबुदाणा राजगिरा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे आणि त्याची मी भाकरी करून घेतलेली आहे. छोट्या अशा दोन भाकरी झालेल्या आहेत, एवढ्या नाही लागत पण जास्तीचंच एक्स्ट्राचं पीठ होतं आणि पीठ मी हे फ्रीजमध्ये अजिबात ठेवत नाही, संध्याकाळी तर खाताच येते. तर पाहू शकता असे सुंदर अशी भाकरी आणि बटाट्याची भाजी, त्याच्याबरोबर खाण्यासाठी दही. अशा प्रकारे माझा माझा आजचा मेनू असा हा उपवासाचा झालेला आहे.
पूजा झाल्यानंतर बारा ते एकच्या दरम्यान मी असा हा गरम गरम पदार्थ करून घेतलेला आहे. तर व्यवस्थित अशी व्यवस्थित अशी भाकरी भाजून घ्यायची. ही भाकरी जास्त करपट अशी दिसत नाही, पांढरी शुभ्र भाकरी असते. स चारी साईडचे काठ व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आणि तव्यावर छान अशी भाजून घ्यायची फास्ट फ्लेमवर. ही त गॅसवर भाजली की छान लागते, तव्यावरही छान टम्म फुगते, पण तव्यावरपेक्षा गॅसवर अशी छान भाकरी लागते कडक अशी. ज्यांना तव्यावर आवडत असेल तर त्यांनी तव्यावर भाजूनही छान फुगते. तर असो बा पाहू शकता अशी सुंदर अशी छोटासा साधासा मेनू. उपवासाचा जर तुम्हाला साबुदाणा खायचा कंटाळा असेल तर ते मिक्सरला बारीक करून तिखट मीठ बटाटा व्यवस्थित भाजून त्याचे थालपीठही होतात, दही थालपीठही होते. जेवढे पदार्थ करेल तेवढे कमीच असतात. चारी साईडने व्यवस्थित असे काठ भाजून घ्यायचे. सुंदर अशी भाकरी झालेली आहे. तर छान अशी भाजीचा भाकरी आणि भाजी. तर ताईंनो खायला या बटाट्याची भाजी आणि भाकरी. तर व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.